मी राज्यसभेमध्ये बसतो, तिथं सगळे आहेत ते आमचे जुने सहकारीच आहेत आणि परत तिथं बहुमत आम्हा लोकांचंच आहे, त्यामुळे ते नाही. जेव्हा मी सेंट्रल हॉलमध्ये जातो तेव्हा बरेच लोक मला भेटायला येत असतात. त्याच्यात दोन प्रकारचे असतात. काही लोक कालपर्यंत आमच्याबरोबर होते आणि ते आता तिकडून निवडून आलेले आहेत असे भेटतात. आता उदाहरणार्थ संजय पाटील पाच वर्ष विधान सं पाच सहा वर्ष ते राष्ट्रवादीचे आमदार होते. मुदत संपल्याच्या नंतर तिकडे जाऊन उभं राहून खासदार आले, ते येऊन भेटतात, गप्पा गोष्टी मारतात आणि सांगतात ह्या नव्या ह्याच्यात आम्ही आहोत. खरोखर आता म्हणजे रुळायचा प्रयत्न करतात नव्या अवतरणामध्ये. अनेक लोक असे आहेत. आता कपिल पाटील आमचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी आमचा राजीनामा दिला, तिकडून तिकीट मिळालं, खासदार झाले. बैठक आमच्याकडेच असते त्याची. आम्ही जेव्हा सेंट्रल हॉलमध्ये बसतो त्यांना जवळीक आम्हा लोकांचीच वाटते, कारण इतक्या वर्षाचा असावे तिथं काही राजकारण नसतं, त्यामुळं जवळच्या लोकांच्यावर साधारणतः लोक जात असतात. तर त्यामुळे हे बहुतेक लोक आमच्याशी येऊन सुसंवाद.
मी मराठी विशेषमध्ये एक छोटासा ब्रेक घेतो.